मार्कांपेक्षा पाल्याचा इतर टॅलेंट महत्त्वाचा आहे. त्यांना आपण क्वालिटी टाईम देतो का? आणि देत नसल्यास तो त्यांना द्यावा. त्यांच्यामध्ये हेल्दी कॉम्पिटिशन असावी, असे आवाहन अहमदनगर जिल्ह्याचे कृषी अधीक्षक सुधाकर बोराळे यांनी केले. मदर्स एज्युकेशन सोसायटी संचलित संस्कृती किड्स आणि संस्कृती फाउंडेशन स्कूलच्या स्नेहसंमेलन तसेच वार्षिक पारितोषिक वितरण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री बोराले बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष SD Tanpure हे होते. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी अभिजित तनपुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, ॲडव्होकेट बाळासाहेब पवार, रुचा वाडकर, सी 24 तास वृत्तवाहिनीचे डायरेक्टर अनिलराव जाधव, संपादक वसंतराव झावरे, संजीवनी तनपुरे, ॲडव्होकेट वृषाली तनपुरे, गिरिजा बोराले आदी या ठिकाणी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे बोलताना यावेळी पुढे म्हणालेत की आपल्या पाल्यानं अभ्यासासोबतच वेगवेगळे छंद जोपासावेत, जे त्याला त्याच्या पुढील आयुष्यामध्ये उपयोगाचे ठरतील.
पाल्याचा परफॉर्मन्स कधी होतो किंवा जर त्याला शैक्षणिक कारणासाठी किंवा इतर ॲक्टिव्हिटीसाठी जर एखादं प्राईज मिळणार असेल तर ते सगळा प्रसंग याची देही याची डोळा आपल्याला अनुभवता यावा असा एकंदरीत आपला तो त्या दिवशी एजेंडा असतो पालक म्हणून. तर जास्त वेळ न दवडता एक पालक या नात्यानं मला आपल्याला थोडंसं सांगावंसं वाटतं की आज मी जिथं कुठं आहे, मला असं मुळातच या ठिकाणी दावा करायचा नाही आहे का मी आयुष्यात खूप काही केलं, पण जे काही थोडंफार करू शकलो, जसं मगाशी ओळख करून देताना सांगण्यात आलं की मी राज्यात पहिला आलो, MPSCच्या परीक्षेत पहिला आलो, कृषी सेवा जॉईन केली, first year to last year gold medal मिळत गेले, युनिव्हर्सिटीचं मिळालं, राज्याचं गोल्ड मेडल मिळालं, राज्यपालांच्या हस्ते सत्कार झाले, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले. पण मला कधी किंवा आज काम करत असताना फारसा या गोष्टीची आठवणही येत नाही. मगाशी मी इथं आल्या आल्या प्रिन्सिपल सरांच्या केबिनला बसलो होतो, सगळी वरिष्ठ मान्यवर त्यांच्याबरोबर माझा संवाद चालू होता. आपण कधीतरी एक पालक या नात्यानं स्वतःला प्रश्न विचारून बघा, आज आपण जिथं कुठं आहोत, जे काही थोडेफार सोशल स्टेटस आपला असेल, आर्थिक परिस्थिती आपली चांगली वाईट जी काही असेल, तिथं पोहोचल्यानंतर आपल्याला किती वेळा दिवसभरात किंवा महिन्यात किंवा वर्षात, कधी कधी वर्षही जात असतील, आपल्याला कधी विचारणा होते की बाबा तुला 10वीला किती मार्क होते किंवा तुला 12वीला किती मार्क होते. मुळात कन्सेप्ट, मुलांच्या संकल्पना क्लिअर होणं, त्यावर आपल्या सगळ्यांचा भर असला पाहिजे. आणि ह्या सगळ्या इंग्रजीमध्ये एक टर्मिनॉलॉजी आहे रॅट रेस म्हणून. आपण ह्या रॅट रेसकडे पळत असतो, पण कन्सेप्ट क्लिअर होणं आणि त्याचं व्यवहारात उपयोग करता येणं, ह्या जर गोष्टी आपण शालेय जीवनामध्ये आपल्या पाल्यांच्या अंगी जर आपण त्या बाणवू शकलो तर निश्चित मला असं वाटतं की हे देशातला एक सुजाण नागरिक तयार करण्यासाठी आणि त्यातच पुढचा भाग म्हणून आपला देश सक्षम बनवण्यासाठी फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आपण या ठिकाणी करू शकतो. आपल्या पाल्याला देतात, पण पुरुष मंडळींनी खरं म्हणजे मगाशी मी जे काही सांगितलं, क्वालिटी टाईम हा आपल्या पाल्यांसाठी द्यावा. आणि ज्या काही आपल्या होम मेकर आहेत किंवा ज्या आपल्या खऱ्या बॉस आहेत त्यांचा उत्साह कसा वाढेल हे आपण पाहिलं पाहिजे. आपल्या मुलांकडे कसं क्वालिटीनं होमवर्क त्या ठिकाणी करून घेतायत का, कन्सेप्ट क्लिअर करण्यामध्ये आपल्या ज्या काही गृहिणी आहेत, ज्या खऱ्याखुऱ्या आपल्या सगळ्या कुटुंबाचा बॉस आहेत, त्यांना आपण सक्षम बनवतोय का हे आपण पाहिलं पाहिजे. आणि खरं म्हणजे आमच्या अर्धांगिनीचे सुद्धा या ठिकाणी मी व्यासपीठावरून आभार मानेन की माझ्या कामकाजाच्या व्यापामध्ये मला मुलांकडे लक्ष देणं शक्य होत नसताना सुद्धा आज मुलं थोडंफार जी काही शाळेत चांगलं करू शकतायत ते केवळ आमच्या बॅकअपमुळं. मगाशी प्रस्तावनेत सुद्धा अतिशय संयुक्तिकपणे सांगितलं की प्रत्येक यशस्वी पुरुषामागं घरच्यांचा फार मोठा सहभाग असतो. आज महिला वर्गाची सुदैवानं अतिशय चांगली उपस्थिती आहे, पण पुरुष मंडळीला सुद्धा सांगेल, परत एकदा सांगेल की मुलांकडे थोडं आपण लक्ष दिलं पाहिजे. हातातला मोबाईल बाजूला काढून सगळ्या टेन्शन बाजूला ठेवून, आणि मला माहिती हे गोष्ट काही अचानक त्या ठिकाणी होणार नाही, बटन दाबल्यानंतर ते होणार नाही, पण जाणीवपूर्वक प्रयत्न पुरुष मंडळींनी करणं गरजेचं आहे, जेणेकरून क्वालिटीचे नागरिक आपण घडवू शकू. संयोजकांनी मला निमंत्रित केलं, आम्हाला सहकुटुंब बोलवलं, आमचा आदर सत्कार या ठिकाणी केला. आणि कोर विषय हा माझा नसून सुद्धा एक कृषी विभागातल्या अधिकाऱ्याला आपण या ठिकाणी निमंत्रित केलं. खरं म्हणजे अभिजितचे या ठिकाणी मनापासून आभार मानले पाहिजे. अभिजित हा आमचा कृषी महाविद्यालयामधला ज्युनियर, अतिशय सिन्सिअर, शांत स्वभावाचा आणि म्हणजे आमच्या ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये ग्रॅज्युएशनमध्ये जर तुम्ही असले तर बऱ्याचदा तुम्ही विचारा, तुमचे कोणी नातेवाईक कोणी मित्र जर BSc agriculture, MSc agriculture जर असेल तर डिस्ट्रिक्ट स्पिरिट आमच्याकडे फार मोठ्या प्रमाणावरती असतं. मी मूळचा नगर जिल्ह्यातला नाही आहे, मी येवल्यातला आहे, येवला जिल्हा नाशिक. पण मी सोनईला माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन मी राहुरीला केलं.
या सगळ्या वेळेत राहुरीचा तो असून सुद्धा कधीच त्यांना दुजा भावाची वागणूक बाहेरून आलेल्या लोकांना दिली नाही आणि कायम आस्यवाईकपणे चौकशी तो या ठिकाणी करत राहिला. मनमिळाऊ स्वभाव आहे. अशी माणसं आयुष्यामध्ये फार तुम्हाला रेअर मिळतात आणि त्याचा स्वभाव त्यांना असाच ठेवा, चेंज करू नये. आणि वेळोवेळी या ठिकाणी शाळेकरता जे काही फुलना फुलाची पाकळी कृषी विभागाच्या वतीनं लागेल, निश्चित आपण सगळे मिळून एक काम करूया, टीम म्हणून काम करूया. कृषी विभागाच्या वतीनं सुद्धा वेळोवेळी काही लेक्चर्स असतात, चांगले संशोधन करणारे सायंटिस्ट असतात. मुलांना ह्या गोष्टी जर आपण काही ह्या टप्प्यात जर काही शिकवू शकलो, त्यांच्यामध्ये अवेअरनेस निर्माण करू शकलो, तर निश्चित चांगलं नागरिक घडवण्यामध्ये आपल्या सगळ्यांची मदत त्या ठिकाणी होईल. परत एकदा संयोजकांचे आभार या ठिकाणी मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
राहुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांनी देखील विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केलं आहे.
मी काय पालकांचा जास्त वेळ घेणार नाही, कारण त्यांच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटतं, कारण कधी कधी मी पण समोर पालकामध्ये बसलेलो असतो. त्यांना त्यांच्या मुलांचं कलागुण पाहण्याचं, त्यांचं कौतुक करण्याची जास्त घाई झालेली आहे आणि प्रत्येकाला वाटतं आपल्या मुलाचं कौतुक व्हावं, त्याचे कलागुण आपण बघावं. तर सरांना मी धन्यवाद देईल का अतिशय छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मुलांच्या कलागुणांना वाव द्या, मुलांना खेळायला संधी उपलब्ध करून द्या. पालकांनी मुलांना जास्त बोधरेशन देऊ नका, कारण भरपूर घटना आमच्यापर्यंत पण येतात. काही मुलांनी मुलं सुसाईड करतात किंवा खूप वेगळ्या वळणाला जातात, चुकीच्या मुलामध्ये बसणं उठणं, व्यसनी होतात. तर जास्त प्रेशर देऊ नका. मुला मुलीसंग पालकांनी मित्रत्वाचं नातं ठेवून त्या पद्धतीने वागा. आणि चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल व कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल.
ॲडव्होकेट वृषाली तनपुरे यांचे यावेळी भाषण झालंय.
एक इवलंसं रोपटं आमच्या पप्पांनी म्हणजेच तनपुरे सरांनी या संस्कृती फाउंडेशनचं लावलं होतं. त्याला दिवस रात्र मेहनत करत आमचे मम्मी पप्पा, अभिजित सर, शिक्षक वृंद वर्ग आणि सर्व पालक, नागरिक या सर्वांच्या सहकार्याने आज या संस्कृती फाउंडेशन स्कूलचा एक विशाल वटवृक्ष झालेला आहे. तो तुम्हा सर्वांच्या सहकार्याने. आपल्या या संस्कृती फाउंडेशन स्कूलमध्ये कुठल्याही प्रकारचा जातीपात केला जात नाही. सर्व धर्म समभाव मानले जातात आणि आपल्या या स्कूलमध्ये मुलांना उच्च प्रतीचे शिक्षण कसे देता येईल याचाच विचार येथे केला जातो. मुलांना फक्त इथे शिक्षणच दिले जात नाही, तर शिक्षणाबरोबर योग्य ते संस्कारही दिले जातात. कारण माझं असं मत आहे, तुम्ही नुसते डिग्रीच्या पाट्या गळ्यात घालून फिरले आणि जर तुम्ही घरामध्ये आई वडिलांना, थोरा मोठ्यांचा जर अनादर केला तर तुमचे व्यक्तिमत्व हे मी शून्य मानते.
संस्कारानं व्यक्ती घडते आणि शिक्षणाने माणसाची प्रगती होते. म्हणून मी पालकांनाही एकच विनंती करते की पालकांनो, तुम्ही जास्तीत जास्त आपल्या मुलांना योग्य प्रकारे कसे संस्कार देता येईल ना त्याचाच विचार करा. कारण आजकालची ही मुले ना त्यांचा जास्त वेळ मोबाईलमध्येच जातो. अहो त्यांचंच काय हो, आपणही तेच करतो. 5 मिनिटं मोबाईल हातात दिसला नाही की अरे मला कुणाचा मेसेज तर आला नसेल ना, माझा फोन कुठे, आपणही बेचैन होऊन जातो. फॅमिलीसाठी थोडा वेळ म्हणून आपण हॉटेलमध्ये जेवायला जातो. तिथे गेल्यानंतर आपण काय करतो, प्रथमतः आपण आपली सेल्फी घेतो, आलेल्या मेनूचे फोटो घेतो आणि स्टेटस अपडेट करतो. म्हणजे तिथे गेल्यानंतरही आपण आपलं मोबाईलमध्ये टिकटिक टिकटिक चालूच ठेवतो. संवाद मात्र शून्य. आपण सर्वजण एका घरामध्ये राहतो, आपण घरामध्ये दिवस रात्र यूट्यूब पाहतो, पण घरातल्या व्यक्तींसोबत संवाद मात्र शून्य. याचाच परिणाम आज घराघरांमध्ये नातीही कमजोर होत चाललेली आहे. म्हणून मी पालकांना एकच विनंती करते, आपण आपल्या मुला मुलींसोबत असं मित्रमैत्रीण बनून राहणार की ती आपली मुले स्वतःच्या अडचणी स्वतःहून मनमोकळेपणाने आपल्याला सांगितली पाहिजे की आई बाबा मला आज अशी अशी अडचण आली, असं आपलं नातं निर्माण झालं पाहिजे. परीक्षा आल्या की मुलं लगेच आजारी पडायला लागतात. कशामुळे बरं? मनात असलेल्या भीतीमुळे. अरे बाळांनो, भीती कशाला बाळगता? आज कमी मार्क येतील, येऊ द्या, पुढच्या वेळेला दुपटीनं प्रयत्न करा. असंच मला एक सर उदाहरण आठवतं. स्वामी विवेकानंद लहान असताना त्यांना बाळ नरेंद्र असं संबोधलं जायचं. ते एका आंब्याच्या बागेमध्ये गेले. तिथे एक पहारेकरी उभा होता. तो म्हटला, बाळा झाडावर जाऊ नको. पण बाळ नरेंद्र काही ऐकायला तयार होईना. ते झाडावर चढू लागले. त्यावेळी पहारेकरी स्वामी विवेकानंदांना म्हटले, बाळा त्या झाडावरती खूप मोठे भूत आहे. तर बाळ नरेंद्र म्हणतात, हो का, बर, मग मी अगोदर त्या झाडावरच्या भूताला भेटून येतो, मग त्या आंब्याची चव चाखतो. तेच पुढे जाऊन बाळ नरेंद्रांचे बनले ते स्वामी विवेकानंद. तात्पर्य एवढं की बाळांना मनातली भीती दूर सोडून द्या. अरे एखादा सब्जेक्ट अवघड जातो ना, त्यासाठी दुपटीनं प्रयत्न करा, यश तुमचंच आहे. लात मारत तिथं पाणी काढण्याची तयारी आपल्या या विद्यार्थ्यांमध्ये असायला हवी. मेहनत करा, कष्ट करा, स्पर्धा परीक्षांची तयारी आत्तापासूनच सुरू करा. याचा उत्तम आदर्श म्हणजे आजचे आपले पाहुणे, यांचाही आपण आदर्श घेऊ शकतो. अवघड काहीच नाही, कष्ट करा, मेहनत करा, आपल्या संस्कृती फाउंडेशन स्कूलचं नाव रोशन करा, आपल्या आई-वडिलांचं नाव रोशन करा, देशाचं नाव रोशन करा.
चालू शैक्षणिक वर्षाचा कॉक हाऊस म्हणजे सर्वोत्कृष्ट हाऊस हा शिवाजी हाऊस ठरलाय.
शिवाजी हाऊसचे हाऊस मास्टर्स, टीचर्स आणि विद्यार्थ्यांचा चषक देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच 2022-23 याच वर्षामधील तिघे गुणवंत विद्यार्थी रवणी सोनवणे, हर्ष गुगळे, दुर्वा वडितके यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले. तर अक्षय नांदुरकर आणि तपस्या ढूस यांना 2023-24चे स्टुडंट ऑफ the year म्हणून सन्मानित करण्यात आलं. शाळेच्या प्लेग्रुप ते 10वीपर्यंतच्या गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते यावेळी पारितोषिक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय. सांस्कृतिक कार्यक्रमांची सुरुवात गणेश वंदनेनं झाली. शाळेच्या विद्यार्थ्यांनी यावेळी महाराष्ट्राची लोकधारा, लावणी, गुजराती नृत्य, देवीची गीतं, woman power, lazy dance, surprise dance आदी नृत्य यावेळी सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. मान्यवरांनी आणि पालकांनी त्यांना मनमुराद अशी दाद दिली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक निलेश वेताळ तसेच संदीप जरे, मनोज तांबे, उमाजी खिलारी, रुपाली खंडागळे, रुपाली मुसमाडे, अनुप्रिता दळवी, श्रद्धा नागरे, ऋतिका थोरात, युगंधरा शेटे, आरती बाफना, अश्विनी कानडे, पल्लवी वारुळे, मोहिनी कुलकर्णी, भक्ती धावडे, संगीता गवते, शुभाली डेंगळे आदींनी विशेष परिश्रम घेतले आहेत. या प्रसंगी सूत्रसंचालन कविता जपे यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन प्राचार्य सेक्रेटरी अभिजित तनपुरे यांनी केलं आहे. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम न करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.